नाही.
म्हणून मी तुम्हाला कुठे नेत नाही जाय तिथे इज्जत घालवते.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे फिरायला, तर असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाबू, बाय बाय कर आम्हाला. आम्हाला बाय बाय कर.
थांबा ना जरा, करते ना मी.
कर, बाय बाय कर आम्हाला. आम्ही चाललो भूम भूम चाललो.
दादू, तिथपर्यंत घे फक्त, चल. नको, राहू दे इथं, चल.
तर गाईज, आता आपण चाललोय रिक्षामध्ये.
किती त्याच्यात?
इथे मॅच चालू आहे. केवढा मोठा ग्राउंड बनवलाय बघा.
आम्हाला लय मजा येते गाईज. आम्ही रातचे 12-12 वाजेपर्यंत बघत असतो गाईज.
आज लास्ट दिवस आहे मॅचिंगचा. खाऊ घ्यायला थांबलेलो आहे. आपण हावाला मावा घेतलेला आहे, आपण खाऊ घेतलेला आहे.
बघा बघा, एवढे भारी ना.
ब्रिज बघा किती छान आहे.
अरे, दोन पॉईंट एक पॉईंट उतरला पण यायला.
बदलापूर स्टेशनला पोहोचलेलो आहे. मार्केट कसं भरलेलं आहे बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बघा. पण थोडा 2 मिनिटात आता पोहोचणार आहे आपण. आता आपण पोहोचलेलो आहे बिल्डिंगमध्ये.
हॅपी बर्थडे! अरे हॅपी बर्थडे! अरे हॅपी बर्थडे!
ए, तुला बोलता नाहीत का? आम्हाला आवाज नाही देत आहेत? आम्हाला आवाज देता नाहीत का?
Happy birthday! तुझाच आहे, तुझाच आहे. अरे तुझा बर्थडे.
बोल का याच्यामध्ये.
हिला माणुसकी राहिलेली नाहीये बघा, आवाज पण देत नाही ते आम्हाला.
काय मग?
या कलिंगड खायला.
अरे देवा.
कोणी वरण भात बनवलाय? घालते हा.
नको जास्त कापूस रे. तुम्हाला देतो का चेक करावा?
घे रे.
तो ना.
खराब नाही का?
दे. यादी मीठ दे, मीठ मीठ.
आपण नाही खाते. आपण नाही खाते. तू काय खातो? मामाला घेतो.
काय?
तू काय नाही बोलस? नाही.
कलिंगड. चला, आता आपण निघालेलो आहे दुसऱ्या भाचीकडे जायला.
तुम्ही केले पॅन बिन.
ए, चल लवकर.
अरे, ते इथे युट्यूबवर टाकलं त्यांना दिसून चालेल.
अजून किती वर्षाची आहे तू?
ए, घाल ना चप्पल ती. ब्लॉग मध्ये फुल तयारी.
बदलापूरमध्ये नवीन शिवाजी महाराजांचा पुतळा झालेला आहे बघा.
हा, हे मस्त केलंय हो.
पुरा लाइटिंग आहे सगळी, बेंचच्या खाली लाइटिंग आहे.
हा का?
रात्री लय भारी वाटत.
भाई, कलर दिला तर आहे ना. अरे बरोबर.
हा माझ्या नंदेचा मुलगा आहे.
उसाला पण आवडला मी तू लपून बसली ती चालले पावला मध्ये.
पुतळा बघायला एवढा उन्हाळा.
हा, असं चालतो फिरत फिरत.
कोटे.
चल छोटी. छोटी.
हिला ऐकत नाही उन्हाचा.
काय गरज आहे का उन्हात आणि फिरायची? तब्येत झाले बघा. बरं ना?
बरे. अगं खाऊ खाऊ गाडी.
हे जरा आणलं ना.
सॉक्स काढू.
तिच्या घरी आलेले.
त्या ना नंतर करा मग.
ए दीदी, ये ना.
तुम्ही आला का माझ्या? या काय रे कार्यक्रमाचा?
नाही जायचं. ए, सोड हिला, सोड जा.
एवढी नाही आला तवा तवा नाही रडली ना, आतला राहायला लागले एवढी काय तवा लढलीच नाही ना तू?
चल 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 चल.
कमाल घे.
चल चल तू चल. नाही रे, आहे आहे.
एक काम करा, तुम्ही गाडी घेऊन दोघं जा, तुम्ही जा गाडी घ्या जा.
तो चप्पल घालून आले. जा, चप्पल लवकर घालून आहे चप्पल.
हे बघ, आल्या ते बघ. ते बघ, कोणी बघ, ते ब्लॅक यावाली. हे मेहंदी वाली कशी आहे ती? ए, तू कशी बोलते सांगा केल्या?
म्हणून मी तुम्हाला कुठे नेत नाही. जाईल तिथे इज्जत घालवते. आईला नॉनसेन्स.
बघा काय आणलेलं आहे, तंदुरी.
सांगू त्याला अंडा सांगू का?
नवरा घरी आहे.
या तंदुरी खायला.
ये रे.
या ना, ये रे गो.
मला
का आधी घे.
ये ना.
बस झालं.
पप्पा तुमच्या हातात आहे ना, हातच जातो.
मामीला दे.
पप्पाला माहिती आहे.
चटणी फेकून द्या तिकडे.
येऊ का? अरे तू प्लेट दे ना बारक्या.
हो हो गो.
इथे आहेत बघ वरती मॅट.
तंदुरी वगैरे खाऊन बसलेलो आहेत आपण.
चला बसमध्ये गेली बस.
असू दे, मी तिला सोडते.
हिनीच आपली इज्जत घालवलेली आहे आणि बोलते जाईल तिथे इज्जत घालवतात.
गाईज, मी छोट्या बाबू झालोय, बघू शकता तुम्ही.
इंदाबाई नाही झाला भेटणार. हा
छोट्यांच्या गाडीवरती बसलोय मी.
इंदाबाईची का?
ब्लॉग हा कंटिन्यू बघा.
ती आता 6 वाजता येईल.
मग मी दीक्षाने फोन केला ना.
ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांग, ब्लॉग आवडला असेल चॅनल.
ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब.
तुम्हाला राग आला असेल तर
ए, या पी ना.
ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. साखर कमी टाक.
जरी ठेव.
गार्डनला जायला निघाले आहेत बघा. घराच्या बाजूलाच गार्डन आहे. पन्नी बोलते.
हत्ती बघ असा निघला याच्यावरचा एक.
बस तू.
इकडे बघ.
आदिरा मस्त लटकलाय. पडला तर डोक्यावर चालते.
सायकल आहे बघ इथं.
सायकल चालवा चालवा.
Cycle cycle.
चिडिया कराई.
पहिला नव्हते आठवण राहत, आता आठवण राहायला लागली.
हे हे कुठे तू शॉर्ट कुठे होय स्टेशन चालला का?
आम्ही आता निघालेलो आहे.
नाही.
वसतला आलेलो आहे आम्ही आता.
जी कुठे?
तरी कपडे चेंज केलेच नाही का अजून?
म्हणून तो आला नाही इथे येऊन.
पण काय गरजच नव्हती तेवढ्या लांब सोडायला यायची.
रानू काय फोनच
गाईस, थंड बघा कसा आणलाय.
अशी बघायला आल्या भराला ना ए टुकटुक पाहुणे आली ना बघायला आला थंडा भराला करू का पाहिजे नाही.
नको मला.
तुला दाढ दुखते ना, नको पिऊ तू. चालेल तुला.
हे लोक मला ॲब्रो करासाठीच बोलवतात इथं वसतला. जेवायला नाही बोलवत, ॲब्रो करासाठी बोलवतात.
जेव ना, गाबुरी आणले बघ तुला.
नको मला जेवायला बाबा, लय भरलाय पोट माझा आज.
अरे जाऊ नाही.
चिकन बिर्याणी खाते चिकन.
सगळ्या सगळ्या भाच्यांच्या इथे जेवलोय आम्ही, करायचे बाकी आहेत.
आवरी खोटी तरी किती जातोस का?
तुझे ॲब्रो नाही केले मी? बघा काहीच, तुम्ही बघू शकता ॲब्रो केल्यात का नाही सांगा मला.
हे पैसे दिले तर 500 रुपये, 50 रुपये देऊन ॲब्रो
करते बघू शकता, लपते लाजते व्हिडिओ मध्ये यायला.
लागत नाही कमी का बघ. बघ असं असं रडायचं नाही नुसता कुठे गेल्यावर लोक नावं ठेवतील का काय? हो तर जा दिला मग काय.
काहीच कोणाला ॲब्रो करायचे असेल तर या माझ्याकडं. वसत वरून आम्ही आता निघालेलो आहे घरी. इथं
दिसतच नाही मी.
दिसशील ना, अशी कशी दिसणार नाही.
ए, याला धूल लागली.
छोटी आलेली आहे इथे. Bye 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 bye.
काही आम्हाला हॅरी पॉटर भेटला आहे. हे बघा गाईज, हॅरी पॉटर किंडर Joy आता भेटलाय.
पण म्हणून ट्रॉफिक बघा किती आहे. पूर्ण रोडला गाड्या लागलेल्या आहेत, मॅच चालू आहे म्हणून. गाईज, आता आपण घरी आलेलो आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.